रहा. साधारणपणे नागपुरामध्ये 55% मतदान 5 वाजेपर्यंत झालेलं होतं. जसं राहुल म्हणाले, अधिकृत आकडा अजून यायचा आहे. हैदर, तुम्ही काय सांगाल, चंद्रपुरामधलं कसं राहिलं वातावरण? म्हणजे एकतर उकाडा असल्यामुळे तितक्या प्रमाणात मतदार बाहेर पडतील का, असा ओव्हरऑलच एक प्रश्न होता, चर्चेत येत होता तो सतत. तर चंद्रपुरात काय स्थिती होती?
नक्कीच, सकाळी 7 वाजेपासून मतदान सुरू झाले आणि संध्याकाळची 6 वाजत आहे आणि मतदान संपलेलं आहे. आपल्या कानावर ही बेल ऐकू येत आहे. आता मतदान जे आहे ते संपलेलं आहे आणि आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या कॉलेज जे महाविद्यालय आहे तिथल्या केंद्रावर आहोत आणि आता ते गेट जे आहे ते बंद झालेलं आहे. त्याच्यामुळे जे मतदार आतमध्ये आहेत तेच मतदान करणार आहेत. महत्वाचं म्हणजे संध्याकाळ 5 वाजेपर्यंतचा जे आकडा आलेला आहे तो मतदानाचा 55.11 इतका आलेला आहे. पुढचा जे 1 तासाचा आकडा येणार आहे तो मागच्या वेळी झालेली जी 2019 मतदारांचा आकडा होता तो टक्केवारी जी होती ती एक 65% होती, तेवढा ती तेवढं पोचणार का ही एका तासात त्या जिल्हा प्रशासनाकडून कळणार आहे. आपल्यासोबत काही मतदार आहेत, त्याच्याकडून जाणून घेऊया की काय सुविधा होत्या इथे, उन्हाच्या तडाख्यामुळे कसं काय त्रास झाला, उन्हाच्या तडाख्याचा कसा त्रास झाला आणि काय सुविधा होत्या इथे?
उन्हाच्या तडाख्याचा तर त्रास झाला यंदा मतदानात. बऱ्याचशा मतदारांनी मतदानाला पाठ फिरवली आणि प्रशासनाच्या योग्य सुविधा नसल्यामुळे येणाऱ्या सिनियर सिटीजनना, अपंग व्यक्तींना सुद्धा खूप त्रास सहन करत वोटिंग करावं लागले. प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे बऱ्याचशा लोकांचे मतदार वोटीतून यादीमधनं नाव वगळण्यात आले, त्यामुळे सुद्धा मतदारात रोष होता.
काका, काय सांगाल, काय सुविधा होत्या, काय सुविधा
कारण की प्रशासनाने जी यादी तयार केली त्या यादीत बऱ्याचशा लोकांचे नावच नाही आहे आणि त्यामुळे बरेचसे वोटिंगवाले येऊन बूथवर येऊन वापस गेले आहेत. त्यामुळे हे प्रशासनाची फारच ढिलाई आहे. त्याकडे प्रशासनाने पुढच्या याच्यासाठी तरी लक्ष द्यावे आणि याद्या बराबर कराव्या.
मतदानाचा टक्का जो आहे तो 55.11 5 वाजेपर्यंतचा आहे. आता हा एका तासात वाढेल का, काय वाटतं तुम्हाला मतदान?
वाढू शकते, कारण की यावेळी उन्हाचा तडाखा पुष्कळ असला तरी मतदानासाठी पुष्कळ लोक या मतदान केंद्रावर आले. आपल्याला एक आनंदाचे वातावरण पाहायला मिळालं आणि पुष्कळ लोक गावावरून सुद्धा वोटिंग करायला यावेळी ते आलेले आहे. पण गोष्ट अशी आहे की यावेळी पुष्कळ लोकांना या मतदानापासून वंचित राहायला लागलं. पुष्कळ लोकांना वोटिंग करायला मिळाली आणि त्याच्यापासून पुष्कळ लोक नाराज आहे.
कुठेतरी प्रशासनाची काही चूक झाली आणि त्यासोबत उन्हाचा तडाखा, या दोन्हीही गोष्टीमुळे मतदानावर फरक पडलेला आहे. 55.11 झालेला आहे 5 वाजेपर्यंत. पुढचं एका तासातला जो टक्केवारी येणार आहे त्याच्यावर माहीत पडणार आहे की किती टक्के नेमका मतदान झालेलं आहे.
हैदर, आभार, आपण सविस्तर माहिती दिली त्याबद्दल. चंद्रपुरामध्ये राहुल जोरी, राहुल आपलेही आभार. या दोघांनी आपल्याला माहिती दिली.